नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
पंचायतीची निवडणूक अ, आपण भाजपच्या कमळ चिन्हावर अ, लढवण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्या संदर्भात आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस होता, तर आपले उमेदवार कोण असणार आहेत आणि आपण काय अजेंडा घेऊन अ, या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आपले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून आदरणीय सुनीलजी सुभाष काणेकर, आपण हे सर्वांच्या संमतीने, सर्वांच्या विचाराने हा निर्णय घेतला. नगराध्यक्षपदाचा उमेदवार डिक्लेअर करतेवेळी खूप कठीण प्रश्न होते, कारण का सहा इच्छुक उमे सात इच्छुक उमेदवारमधून एकाला निवडणं खूपच कठीण काम होतं. खरं सर्वांचा विचार घेऊन सर्वांची चर्चा विमर्श करून आपण तो निर्णय घेतला. आणि भाजपच्या चिन्हावरती जर म्हटलं तर त्याच्यामध्ये मला असं वाटते की आज सत्तर पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसनी फक्त जातीवादी राजकारण केलं आणि आज पण राहुलजी गांधी म्हणतात की गरिबी हटाएंगे, अजून ते तिथंच राहिलेत. आज आमच्या माता भगिनींना गॅ गॅसपासून तर संडास बाथरूमपासून, आज माझ्या लाडक्या बहिणींना पंधराशेची पेन्शनपासून आणि आज आमच्या भागातला विकास ज्या कुठल्या जिल्ह्यांच्या नेत्यांनी आपण नेतेगिरी म्हणून बघतात आणि आपण सगळ्या लोकांनी पाहिलं, खोटी आश्वासन दिल्यानंतर आज इकडच्या पण स्थानिक आमदारांनी मागच्या वेळेच्या स्थानिक नेत्यांनी झेनी झेनी एक बर्मोअण्णा सोडलात, ज्यांच्या माध्यमातून धरणं झाली. कारण आज म्हटलात विकास, शाश्वत विकास ज्या जनतेला राजकारण ठेवून विरीत जर पाहिजे असेल तर आपल्याला आयुष्यमान हॉस्पिटल आपल्याला पाहिजे असेल तर केंद्रांची मोदी सरकारची आपल्याला मदत लागेल आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात आपण बळकट करून त्यांच्या माध्यमातून ते आयुष्यमान हॉस्पिटल चंदगडमध्ये आणणं अपेक्षित आहे आणि ते मंजूर करून आपल्याला मंजुरी दिलेली आहे, साहेबांनी सही केलेत. तर त्यासाठी म्हणून आपण भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवणं खूप गरजेचं होतं.
चंदगड नगरपंचायतीच्या माध्यमातून चंदगड शहराचा विकास करण्यासाठी आपला येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजेंडा काय असेल, काय मुद्दे असतील?
बघितलं, आजपर्यंत चंदगड नगरपंचायत निवडणुकीमध्ये बरेच मंडळी आले, जिल्ह्याचे आले, महाराष्ट्र नेते मंडळी आले. नगरपंचायत निवडून ही करून आणतेवेळी मी कुठल्या पदावरती नव्हतो. ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चंदगड नगरपंचायत आपण दिलं, चंद्रकांत दादांनी त्यात मदत केली आणि त्यावेळेला सुनील काणेकर पण आग्रहाची भूमिका घेतली आणि ती चंदगड नगरपंचायत करून आणली. कारण आपल्याला त्यावेळेला लोकांनी, जनतेने थोडंसं सत्ता केल्या, निवडून नाही दिलं. खरं आज त्याचं गांभीर्याने लोक विचार करतात आणि चंदगड नगरपंचायत चांगल्या ताकदीनं ही लढली जाईल. निवडणूक खूप चर्चे ह्याची चुरशीची होईल आणि आपण चांगल्या पद्धतीने विजय आपण संपादन करतो याच्यामध्ये मला पूर्ण खात्री आहे.
चंदगड नगरपंचायतीच्या सध्या निवडणुकीच्या निमित्ताने चंदगडमधील मतदारांना आपण आज काय आव्हान करू शकाल या स्टेप या सध्या
नाही, लोकांच्या भावना आहेत की आपल्याला शाश्वत विकास पाहिजेत. आम्ही राजकारणाचे तीस चाळीस वर्ष आम्ही या राजकारणाचे बळी पडलो. धार्मिक राजकारण असेल किंवा जातीवादी राजकारण असेल, आता सगळे लोक विसरलेत. आणि म्हणून ब्याऐंशी करोडचा अंडरग्राऊंड जो प्रकल्प आपण पाईपलाईन गटर असतील, त्याच्यामध्ये नाले असतील, तर आपण ते ब्याऐंशी करोड रुपये आपण मंजूर करून आणलेत या दहा महिन्यामध्ये. छप्पन करोडचा विद्युत लाईन आपले जे अंडर ते अंडरग्राऊंड करून करून मंजूर करून आणले. चोवीस करोडचं शुद्ध पाणी ज्या लोकांना आज अपेक्षित आहे, शुद्ध पाणी आपण ते मंजूर करून आणलं. चंदगडचं हॉस्पिटल शंभर बेडचं हॉस्पिटल आपण ते मंजुरीला आपण दिले, ते लवकरच होईल. आयुष्यमान हॉस्पिटलसाठी आपण पत्र साहेब मुख्यमंत्री साहेबांनी पत्र सही केलेत, ते लवकरच होईल. त्याचबरोबर आत्ता टेम्पररी एक करोड नव्वद लाखाचा विकास निधी रिपेअरिंगसाठी चंदगड हॉस्पिटलसाठी आणलेत, ते आपलं होईल. पंधरा करोडचा समाज कल्याणच्या माध्यमातून एक आपल्याला मागासवर्गीय विकास महामंडळ ते एक आपलं पंधरा करोडचा मंजूर करून आणलेत. पाच करोडचा आपण स्विमिंग पूल सगळं आपण स्पोर्ट्स अकॅडमी पाच करोडचे आपण करून आणलेत. आणि आत्ता सांगितलं की एवढी तरुणाला एक रोजगार खूप अपेक्षित आहे, तो गडी आपला कानूर भागामधले हजार नोकऱ्या आणि दौलत शुगरमध्ये एक शंभर दोनशे नोकरी आपण अपेक्षित, तेवढ्या आत्ता ह्या तातडीनं होतील. आणि भविष्यात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जो इंडस्ट्री येईल, जे पर्यटनच्या दृष्टीने येईल, तो हा शाश्वत विकासाच्या दृष्टीने लोक खूप आशा आहेत आणि ती त्यांची आपली आशा पूर्ण होते याचा आनंद आहे.
आता आपल्या विरोधात अ, सर्व पक्ष एकवटले असून अ, त्यांच्या माध्यमातूनही अ, टक्कर देण्यासाठी त्यांनी आज पॅनल जाहीर केले आहे, तर याचा मुकाबला आपल्याकडून कसा करण्यात येणार आहे?
आता बघा, मागे पाहिलं असेल मोदी साहेबांच्या विरोधात चाळीस का पंचेचाळीस पक्ष एकत्र आले, त्यांचा रिझल्ट पाहिला. आत्ताच बिहारच्या निवडणुका तुम्ही पाहिलेत की अजून पण राहुल गांधीजी गरीब हटावचा नारा देतच आहे. म्हणजे लोकांच्या लक्षात आलं. त्यांच्या मागून आमच्या ओवैसी साहेबांनी सहा सीटा घेतल्यात, काँग्रेस दोनच्या दोनवरती आहे. आता काँग्रेसचं म्हटलं तर काय आहे, फक्त चेहरे फोटो बघायचे आहेत आणि आठवण म्हणून इतिहास सांगायची अशी परिस्थिती झालेली आहे. आणि खरोखर सांगतो, आज आपल्याला ह्या राजकारणापेक्षा विकासाच्या मुद्द्यावरती, शाश्वत विकासाच्या मुद्द्यावरती आम्हाला सगळे एकत्र होतील. आणि प्रत्येकाला माहिती आहे की हेच घराणेशाही आहेत, ज्यांनी ह्याच घराणेशाहीनी चाळीस वर्ष पन्नास वर्ष ह्यांनीच राज्य केले आणि ह्यांनी जनतेचं काय दिशाभूल केले, काय विकास केलेत आणि ह्याच्या पुढे येऊन काय करणार आहेत हे लोकांना माहिती आहेत. लोक एकदम संभ्रम व्यवस्थेत नाही आहेत, एकदम फर्स्ट क्लास ते बघतात, निवडणुकीची वाट बघत होते आणि आज तो आज तो त्यांना उत्तर द्यायची वेळ आले, ते ते मतदारमधून करून देतील आणि जनता निर्णय घेईल. याच्यामध्ये मला निर्णय घ्यायची गरज नाही, सर्व पक्ष एकत्र येतात, त्याचा आनंद आहे. आपल्या माध्यमातून चंदगडच्या जनतेच्या घाबरून आज कधी नाही ते दोन राष्ट्रवादी एकत्र आलेत, दोन नेते एकत्र आलेत, अजून सर्व पक्ष एकत्र येतील. खरं आपण अतिशय चांगल्याला चांगल्या पद्धतीने, प्रामाणिक पद्धतीने, शांततेने निवडणूक पार पडेल आणि आपला विजय हा भारतीय जनता पक्षाचा असेल हे आपल्याला खात्री देईल.
स्वबळाचा जो आता तुम्ही नगरपंचायतीला नारा दिला आहे, तर अ, स्थानिक स्वराज्य संस्थेलाही अ, याच अ, धोरणावर आपण जाणार आहात का?
नाही, जी परिस्थिती आता नगरपंचायतची आहे ते विचार करू. याच्यामध्ये आम्ही आदरणीय प- पालकमंत्री आंबेडकर साहेबांनी ती सकाळपासून चर्चा झाली, ह्या आठ दिवसामध्ये तीन वेळा चर्चा झाली. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाशी तीन वेळा सकाळी चर्चा झाली. त्यांनी सर्व I P form थांबवतो म्हटले, त्यांना पण एक दोन सीटसाठी चर्चा चालू आहेत. आता तो काय निर्णय घेते मला कळवतील किंवा माघारी वेळा कळवतील. आपण त्यांना पण सोबत घेतोय. राष्ट्रवादीतर्फे आपल्याला कोणी आलेलं नाही, आपल्याला फक्त दौलतचा प्रश्न माजी आमदार राजेश पाटील साहेब आले होते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला विचारणा नाही केली आणि आपल्या जिल्ह्याच्या कोणी नेत्यांनी पुढाकार नाही घेतला. खरं आता दोन्ही राष्ट्रवादी आल्यानंतर आपल्याला काही येणं शक्य नाही आहे, म्हणून आपल्याला स्वबळाचा नारा देणं त्याशिवाय पर्याय नव्हता आणि आपण हे स्वबळाचा नारा एवढी जनता जनार्दन सोबत असल्यामुळे आपल्याला काही काळजी नाही.